ऑफिसमध्ये स्टाफसाठी ऑर्गनाईज केले. आकाश, मगाशी किती माणसं म्हणालास टोटल? माणसं म्हणजे ते माणसं कॅल्क्युलेट करून सांगतो मी.
बरं, तुमचं चालू दे, मी आणि
मी सांगितलं भविष्य सांगितलं तुला कसं माहिती?
ते काय जे सांगायचं नव्हतं तेच सांगायला निघाला होता.
हे मिठू, ए ममाचा मिठू, ए मम्मूचा मिठू, हा मम्मूचा मिठू इकडे बसलाय गप्प पण.
आता हाताची घडी आणि तोंडावर बोट.
Morning everyone. Riya, तू फॅब्रिक सॅम्पल्स मागवले होतेस ना, ते घेऊन आले. आवडलं?
तू काय ऑफिसमध्ये पाठवले?
अरे म्हटलं बघूया तुला नक्की काय हवंय ते. आणि पर्सनली मला तुला सांगायचं होतं की खूप सुंदर डिझाईन बनवलंयस तू. इतका ब्युटिफुल ड्रेस इंडियन मार्केटसाठी खूप नवीन आहे. तुझ्या मार्केटचा बना crazy for this boy, mark my word.
मिठू, चष्मा पण खाली पडतो रे. काय रे?
Yeah, I'm very much serious. Someone special.
ए मिठू, शांत बसा 2 मिनिटं, मग मी काम करते. शुभरात्री युट्यूब फॅमिली, हाय बोला.
वन क्लासचा वर्क. मी स्वतः ड्रेस डिझाईन केला तुझ्यासाठी.
हाय बोला, मराठीमध्ये बोला प्लीज. सॉरी, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका भावांनो, अनाडी आहे, इंग्लिश वाचता येत नाही मला, सॉरी. हे बघा, मिठू मिठू ममाचं मिठू. मम्मा काम करायला बसले, थोडा माल चेक करायचा आहे, त्याच्यामुळे बघा चष्मा लावून बसली आहे, दोन चार चार डोळे लावून. चार डोळ्यांशिवाय दिसत नाही गळे. अरे बापरे, एवढी मोठी लाईट पण कमी पडली रे मिठू, मला दिसत नाही. हाय बोला. स्वीट मिठू, हॅलो बोला, शुभरात्री. महाराणी झोपलेत बघा कशा. प्लीज भावांनो लाईक करा, फॉलो, सबस्क्राईब. शुभरात्री. अजून जेवण बाकी आहे. हे थोडा वेळ माल पॅकिंग करते, चेक करते, मग जेवण बनवणार आता मी. आई ग, बसायला नाही रे होत आहे जरा पण. ए मिठू, ये रे इकडे जरा. एक पण डायमंड सुटायला नको, पूर्ण डायमंडचं माल आहे हे बघा. 700-800 एका सेट, एका याच्या हारामध्ये लागतात बघा. एक डायमंड पण निघायला नको असं मला आहे, त्याच्यामुळे बघा भारीवाला चेक करायला लागते. त्याच्यात दोन नग निघालेत. चष्म्याला पण आग लागली रे.
आहे तुम्हाला पण एकदम स्पेशल अंदाजमध्ये. सात्विक फॅशनच्या सिल्क अँड गोल्डने डिझाईन केलेला ड्रेस आणि याला काय झालं मला तेच कळत नाही. अर्णव स्वतः ड्रेस डिझाईन करतोय त्या ईश्वरीसाठी. तेच सांगितलं ना आता मला हे. काय चाललंय तुझं? जगातले सगळ्यात बेस्ट फॅब्रिक सॅम्पल्स मागवून घेतले याने त्या ड्रेससाठी. त्यांचं तर बॉन्ड पण चांगलं दिसतोय.
नाही, पण काहीही असलं तरी या सरप्राईज पार्टीसाठी नाही आपल्याला बदलावा लागेल
हॅलो.
कारण हा सरप्राईज पार्टी फक्त एक भाग आणि
प्रश्नच नाही. पण ह्या सगळ्याचा विचार मी खूप आधीपासूनच केलाय हवे बघ. म्हणजे मी असा प्लॅन केलाय ज्यामुळे अर्णव स्वतः ईश्वरीला हाताला धरून अंगणाबाहेर हाकलून देईल. ईश्वरीचा ह्या कंपाऊंड सोडून समज. असं समजा. मग दोघांना ईश्वर सहित कुठल्याही वाटत नाही.
शुभरात्री टू फॅमिली.
शोची तयारी करू.
पिढी.
तुझ्या मनात काही
चष्मा पण माझा खाली खाली येतोय पूर्ण. तो पण गेलाय कामातून आणि डोळे पण गेलेत कामातून, दिसत नाही आता पहिल्यासारखं.
कसलं सरप्राईज? तेच विचारते, कसलं सरप्राईज?
मिठू, ए मिठ्या.
मी तुम्हाला तेच विचारते, कसलं सरप्राईज?
असं बघितलं तर दिसतंय जरा डायमंड आहेत की नाही. सर्व डायमंड डायमंडवाले माल आहे. जेवण बनवायचं बाबू.
आयुष्यभर विसरणार नाही इतका मोठा धक्का देणार आहे मी तुला.
शुभरात्री. बघा, 2 मिनटं बसायचं असेल ना तरी पण अशी वाट लागते पूर्ण बसायची. हे डायमंड आहेत, हे डायमंड हाराला लावायचे आहेत. मिठू माझा आहे, माझा मिठू पण आहे. मी मिठूला घेते जरा 2 मिनटं. ये लवकर, माझा मिठू येतो आता. ये लवकर, येतोस, ये ना, ये ये ना, ए पागल, ये ना, ए मिठा ये, मिठू ये, ए मिठू ये लवकर. जा मग मी जाते. टाटा. माहिती आहे त्याला. मम्माचा मिठू येत नाही, नाटके करतोय. बाबा ये, ठीक आहे, ये लवकर. ए मिठू ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये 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 लवकर. तू परत बोल मम्मी मम्मी, तुला घेते बरोबर आता. किती डांबीच आहे हा, ऐकत नाही जरा मग.
मिठू मिठू. नाही नाही येत, नाही येत आहे तो. जाऊ दे, सोड, नको येऊ तू माझ्याकडे आता. ये फक्त तू परत मला बोल ये ये म्हणून. ऐकत नाहीस ना तू? थांब तू आता.
मी तुम्हाला काल फोटो दाखवला त्या पोरीचा, तो दाखव ना.
नाही दाखवायचंय, जा.
हे नाही दाखव ना.
का?
ते मायाने पण मला वाटतं तोच फोटो दाखवला.
मग दाखवा, मायाने दाखवलेला तो.
नाही, माझ्याकडे नाही.
हां.
मायाने दाखवलाय.
मग दाखवलंय, मग दाखवा ना कुठे तो.
चव्हाण चव्हाण कोणतरी आहे ते.
दाखवा मग मला.
माझ्याकडे नाही आहे.
मग तुम्हाला कसं दाखवलं मायानी? तुमच्याकडे नाही तर.
विरारला राहते म्हणून.
तुम्हाला कोणी आमंत्रण पिटायला सांगितलेलं का तिकडे जाऊन?
ते ते त्या ह्याच्या खौंडाची जी पोरगी आहे ना, मी बोललो ना, रवी मामा बोलला होता त्या पोरीबद्दल. ते याच्या मेवण्याची ते गजानन महाडिक म्हणून नाही काय, त्यांची पोरगी ती. ते माया बोला नको. तिच्या पायामध्ये आहे ना सळी टाकली.
आणि समोरचा जरी घालवायचा असेल तर प्रतिमा आचार्य असायला पाहिजे.
माया बोलला ती पोरगी नको.
कारण 22-23 वर्षांपूर्वी जी गोष्ट घेतली होती त्याच्याशी
विचारलं मी एकदा.
तुम्हाला कोणी मोठेपण तिथे विचारायला सांगितलं करायला?
ते रवी बोलत होता ना.
तुम्हाला काही कामाला धंदा कामधंदे नसले की तुम्हाला अशा गप्पा चालतात वाटतं.
आत्ता माया आला.
मग तेच आहे ना.
माया ऑफिस बंद करत होता, याच्यावर घरात करी
माझ्या पण पायात सळी टाकली देव काढून.
टाकले होते ते चालू होतं.
मग काढून देते.
तो बोलला नको.
मग तुम्ही लोक पण आता पहिले सांगता की आम्ही खात नाही, आम्ही पित नाही, आम्हाला तंबाखू नाही माहिती, आम्हाला दारू नाही माहिती. नंतर खाणारे खातात, पिणारे पितात. मग तेव्हा नंतर पोरी काय करणार त्या? आणि त्या पायात आता पोरीच्या सळी टाकली, ती पोरगी चालत नाही कोणाला, आणि बेवडे लोक चालतात सर्वांना.
सळी सळीचा प्रश्न नाही आहे, तिचं कुठे आहे वाटतं ते पण, फक्त सळीच नाही.
मग तेच आहे ना. पहिलं सांगणार बरोबर आणि मग असे तंबाखू ठोकत बसणार येऊन घरात एक एक तासभर.
तिचे कुठेतरी आहे. नको.
असं सर्वांना सांगितलं जातं.
आणि मला अर्जुन सायलीचं पटतंय.
त्या मुलगीचं लग्न तुटलंय. सई टाकले म्हणून पायात तुटला नाही त्या.
जायला तयार.
तिचं कुठे असतं तर ते पोरगा पळून नसता गेला, पोरगी पळून नाही गेले, पोरगा पळून गेलाय कोणाला घेऊन. पोरगी नाही पळून गेले.
अरे ते ती नव्हे, ही कौंदरची, कौंदरची नव्हे, ह्याच्यातली आपल्या कुटबिलीची.
पण हा फोटो कुठला इकडचा आहे, दापोलीचा आहे, इकडचा नाही तो.
हो नाही, मला तू तू फोटो दाखवलास ना तो आहे ते बघा.
शुभरात्री शुभरात्री. पोरगी बघतोय ना, तिच्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
तुम्हाला फोटो दाखवलास ना तो आहे ते बघा. ती वेगळी आणि मी बोलतोय ती वेगळी.
मग तिचा आणि इकडचा संबंध कुठे आला? इकडे दापोली कुठे आणि?